आम्ही घरी आलो. पण आता सर्वात महत्त्वाचं जे आमच्यासोबत जो खरा अन्याय घडला तो उद्या आमच्यासाठी काय वाढवून ठेवला आहे, म्हणजे जेव्हा प्रामाणिकपणे तुम्ही तुमच्या न्याय हक्कासाठी लढता तेव्हा तुमच्या आयुष्यामध्ये कशा प्रकारे काय होऊ शकते पुढच्या क्षणाला. दुसरा दिवस उजाडला, एकतीस जुलै. एकतीस जुलै रोजी रोज सकाळप्रमाणे मी माझे कामं करून अकरा वाजताच्या दरम्यान जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालयात परत गेली. तिथे जाताना आधी मी बाजूला एक झेरॉक्सचं दुकान आहे, माझ्या जीपेला अजूनही त्याचं पेमेंट दिसतं, तिथून नकलेचा अर्ज घेतला आणि ते नकलेचा अर्ज घेऊन तो भरला आणि तिथे त्यांना दिला. कारण आदल्या दिवशी त्यांनी मला रोजनाम्यावरती सह्याही करू दिल्या नव्हत्या किंवा तो बघायलाही दिला नव्हता, वर्ग करतोय म्हणून. तर मला तो बघायचं म्हणजे द्यायचा होता त्या पोलीस स्टेशनला, धनंजय रत्ना पारखींनी जसं सांगितलं तसं. तर मी तिथे गेलेली. तर तिथे पोचल्या पोचल्या एक दोन मिनटंसुद्धा नसेल झाले मला, तर तेवढ्यात त्या कार्यालयामध्ये अविनाश आत्राम जो आदल्या दिवशी तीस तारखेला आलेला होता तोच मार्शल तिथे आला. आणि मी जेव्हा नक्कल अर्ज देऊन, माझा नक्कल अर्ज रवींद्र पांडुरंग भुसकटे नावाच्या इस्मानी स्वीकारला होता, त्यांनी स्वीकारून तो स्वतःजवळ ठेवलेला होता आणि आतमध्ये जाऊन त्या मार्शलला कॉल केलेला होता आणि त्यांचा पूर्ण प्री प्लॅन होता की या मॅडमला आज काही झालं तरी हे अटकवायचं, कारण हे प्रकरण जे आहे याच्यामध्ये खूप मोठे मोठे अधिकारी जे त्यावेळी अंजनगाव सुर्जी येथे होते ते आज खूप मोठमोठ्या पदांवरती आहेत जिल्हा प्रशा महाराष्ट्राच्या महसूल खात्यांमध्ये. तर त्यांच्यावरती कुठली कारवाई होऊ नये किंवा हे जे भ्रष्टाचाराचं प्रकरण आहे हे उघडकीस येऊ नये. आणि मुळात पहिला होता सर्वात महत्त्वाचा की ही बाई परत न्याय मागायला आपल्या कार्यालयातच येऊ नये, इथेच काय तर कुठेच येऊ नये, अशा पद्धतीने हिला अटकवायचं. त्यांच्या प्लॅननुसार अविनाश आत्राम त्या ठिकाणी आले, परंतु त्यांना माहीत नव्हतं की माझं व्हिडिओ रेकॉर्डिंग आधीपासूनच चालू होतं. त्यांनी तिथे येऊन मला डायरेक्ट धमकी देणं चालू केलं की मॅडम तुम्ही इथे काय करताय, आज तुमचं जे काही म्हणणं आहे ते पोलीस स्टेशनला येऊन सांगा. म्हटलं सर तुम्हाला कोणी बोलवलं? नाही म्हणे या कार्यालयातनं फोन आलाय म्हणे मला की तुम्ही शासकीय कामात अडथळा आणताय. शासकीय काम अडथळा आणताय? म्हटलं सर कोणत्या शासकीय कामात अडथळा आणला? हे त्या दोन मिनटं तो अधिकारी गोंधळला, कारण त्यालाही माहीत नव्हतं की नक्की कुठल्या शासकीय कामात अडथळा आणलाय, कारण जे शासकीय कामात अडथळा आणतच नव्हतो, नक्कल अर्जासाठी एका कॉर्नरला उभं होतो आणि तेही त्याच्याहून सांगण्यावरून की रवींद्र पांडुरंग भुसकटे या नावाच्याच इस्मानी मला तिथे थांबवून ठेवलं होतं की मॅडम पाच मिनटं थांबा, मी पाच मिनटात चारच कागद आहे तुमचे हातोहात देतो.
आता ज्या माणसावरती आपण विश्वास ठेवून पाच मिनिटासाठी त्या ऑफिसमध्ये थांबवलं, तो माणूस आतमध्ये जातो काय, त्या मार्शलला बोलवतो काय आणि आपल्याला खोट्या गुन्ह्यामध्ये अरेस्ट करा करवायसाठी षडयंत्र रचतो काय, म्हणजे हे सगळंच आकलनाच्या बाहेर होतं. तरी मग मी कसं बसं त्या मार्शलला विचारलं की म्हटलं सर नक्की कुठल्या शासकीय कामात अडथळा आणला, हे जे करताय ते शासकीय काम आहे. मग जिथे माझा अर्ज दिला होता त्या मॅडमला सुद्धा क्ल- विचारलं, मॅडम मी इथे कशासाठी आली आहे? तर ते मॅडम पहिले म्हणाली की पत्र पाय दिलं आहे. म्हटलं पत्र आहे की नक्कल अर्ज आहे? मग म्हणे नक्कल अर्ज आहे. म्हटलं सर मी नियमानुसार नक्कल अर्ज भरलेला आहे, मी इथे प्रमाणित प्रती घ्यायसाठी उभी आहे, पाच रुपयाचा कोर्ट फी स्टॅम्प लावून मी कोणत्याही शासकीय कामात अडथळा आणत नाही असं म्हटल्यावर, आणि म्हटलं सर माझा व्हिडिओ अजूनही चालू आहे आणि तुमचं सगळं वागणं माझ्या व्हिडिओमध्ये रेकॉर्ड होत आहे असं म्हटल्याबरोबर तो आत्राम नावाचा जो गस्त अधिकारी होता तो बाहेर गेला आणि त्यांनी त्याच्यासोबत असणाऱ्या तीन महिला पोलीस अधिकाऱ्यांना पाठवलं. त्या तीनपैकी दोघींचेच नावं मला माहीत आहे. एक होती प्रेमलता वाघाडे, प्रेमलता गणपतराव वाघाडे, amravati शहर पोलीस, जिचा बक्कल क्रमांक होता एक हजार आठ. आणि दुसरी होती आरती नागोराव गवई, जी पोलीस उपनिरीक्षक आहे गाडगेनगर पोलीस स्टेशनची. ह्या दोन महिला पोलीस अधिकारी तिथे आलेल्या होत्या आणि त्यां तिथे आलेल्या आणि त्याच वेळी मी आपल्यावरती खोटे गुन्हे जाणीवपूर्वक दाखल करत आहे हे कळल्यावरती मी त्यांना त्या कार्यालयात थोडीशी चिडली आणि त्यांना विचारलं की सर कोणी सांगितलं तुम्हाला माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल करायला, ते सांगा पहिल्यांदा. मग मी त्यावेळी कार्यालय प्रमुख महेश शिंदे त्या कार्यालयात उपस्थित होते, त्यांच्या केबिनमध्ये जाऊन सुद्धा मी त्यांना विचारलं की सर म्हटलं का तुम्ही लोकांवरती खोटे गुन्हे दाखवताय, म्हटलं जे गैरप्रकार आहे, जे भ्रष्टाचाराच्या संबंधीचे कागदपत्र आहे तेच तुम्ही सबमिट केले नाहीत तिथे, ते त्याची नोंद तुम्ही रोजनाम्यावर घेत नाही आणि हे सगळं प्रकरण दडपण्याकरता तुम्ही खोटे गुन्हे आमच्यावर दाखल करताय. परत महेश शिंदे साहेबांच्या तिथे सोनाली गवई नावाच्या एक महिला होत्या, ज्या माझ्या अंगावरती खूप जोरजोरात ओरडत आल्या की तुम्ही रोजच्या रोज येता म्हणे आमच्या कार्यालयात I card आहे का म्हणून विचारता म्हणे, आमची मानसिकता खराब करता म्हणे. परंतु I card विचारण्याचा उद्देश एक हा पण होता की त्या कार्यालयामध्ये त्यांनी इतर कोणाला साक्षीदार म्हणून उभं करू नये की जे त्यावेळी तो प्रसंग घडत असताना कार्यालयात उपस्थित होते असं दाखवून, कारण आमच्याकडे प्रूफ्स काहीच राहणार नाही, त्यामुळे आम्हाला नाईलाजाने तिथे विचारावं लागतं की तुमच्याकडे I card आहे का किंवा हे आहे का, जेणेकरून त्या कार्यालयात असणारे सर्व लोक त्या व्हिडिओमध्ये कॅप्चर होतील. आणि असे व्हिडिओ कॅप्चर होताना अनेकदा आम्हाला ट्रेसपासिंगचे पण गुन्हे सापडतात की अनेक लोक तिथे बेकायदेशीररित्या अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर बसलेले असतात आणि आम्ही त्यांचे पुरावे दिले तरी पण म्हणतात की हे लोक ते नाही आहेत, संबंधित कामासाठी आले होते, परंतु ते त्या विभागाशी संबंधित नसतानाही अधिकाऱ्यांच्या खुर्चीवर कसे बसतात हाही एक प्रश्न होता. परंतु ती सोनाली गवई नावाची महिला कर्मचारी अंगावर आली की तुम्ही रोजच्या रोज येऊन आमची मानसिकता खराब करता. त्यानंतर मी बाहेर आली आणि खोटे गुन्हे दाखल करण्याचा तो जो प्रकार चालू होता त्यामुळे साहजिक आहे की मी पण थोडीशी चिडून गेलेली. मग मी त्या रवींद्र पांडुरंग भुसकटे ज्यांनी माझा अर्ज स्वीकारला होता त्यांना म्हटलं, सर तुम्हाला लाज नाही वाटत का म्हटलं. आता लाज हा शब्द मी बोललेली एका नैतिकतेच्या आलेल्या रागात नव्हता, त्याच्यामध्ये काही जातीवाचक, लिंगवाचक किंवा अर्वाच्य भाषेत शिवीगाळ केल्याचा तो प्रकार येत नाही. अगदी कॉमन, एखाद्या सामान्य माणसाला राग आल्यावर जेवढं आपण बोलतो तेवढंच आपण बोललो, तुम्हाला लाज नाही वाटली का म्हटलं. आता जो व्यक्ती आपल्याला खोट्या गुन्ह्यामध्ये अडकवायचा बोल प्रयत्न करतोय आपण त्याला एवढं म्हणू शकतो की तुम्ही मला इथे कागद घ्यायसाठी थांबवलं आणि तुम्ही तेवढ्या वेळात हे कारनामे करताय, षडयंत्र रचताय, एखाद्या निर्दोष व्यक्तीला, निरपराध व्यक्तीला अशा शासकीय कामात अडथळा आणला म्हणून अडकवायचं. मग त्याच्यानंतर मी थोडीशी भयंकर डिस्टर्ब झाली. मग त्याच्यानंतर त्यांना मी विचारतच होती की म्हटलं मला पहिले सांगा की माझ्यावरती खोटे गुन्हे दाखल करायला कोणी सांगितलं तुम्हाला, कोणाच्या सांगण्यावरनं करताय तुम्ही, महेश शिंदेच्या सांगण्यावरनं करताय ना? म्हटलं तुमच्या महेश शिंदे साहेबांची तर मी लोकशाही दिनाच्या दिवशी तक्रार लावल्याशिवाय आता सोडणार नाही आणि मलाही बघायचं आहे की कारवाई कोणावर होते, तुमच्या महेश शिंदे साहेबांवर होते की माझ्यावर होते. आता ही धमकी नव्हती, हा एक अगदी त्यावेळेला जे उत्स्फूर्तपणे त्या झालेल्या प्रसंगातनं जे काही तोंडातनं निघालेलं होतं ते वाक्य होते. मग त्यानंतर त्या कार्यालयात उपस्थित असणाऱ्या मो डी के मोहोड आणि अजून एक गावठाणचा कर्मचारी आहे, त्याचं नाव माहीत नाही आहे, त्यांनी जोरजोरात ओरडून सांगितलं की म्हणे, आणि सर्वात महत्त्वाचं हे सर्व घडत असताना गाडगेनगर पोलीस स्टेशनचे तीन पोलीस कर्मचारी, तीन महिला पोलीस कर्मचारी आणि एक गस्त मार्शल एकशे बाराचा आत्राम त्या कार्यालयात स्वतः उपस्थित होते. हा सर्व प्रकार जेव्हा घडत होता त्याच वेळी ते व्हिडिओमध्ये अतिशय स्पष्टपणे दिसत आहेत.
जो तुम्ही गोंधळ घातला ना त्याचा मी व्हिडिओ काढलेला आहे, त्याचं टेन्शन घेऊ नका तुम्ही.
मी काय सांगत आहे,
तुम्हाला जर वाटत असेल तो मी डिलीट करायला पाहिजे तर मी डिलीट करतो.
नका करू मॅम डिलीट, डिलीट नका करू मॅम, पोलीस महासंचालकांना पाठवून द्या, काही विषय नाही आपला.
शांततेत फक्त तुम्ही चला. तुम्ही कुठेही जा, महासंचालक जा, गृहमंत्री जा, मला काही नाही.
मी मी
मला शासनाचं प्रत्येक काम येते. मी शेतात जाणारी मुलगी आहे, मी काहीही करू शकतो सस्पेंड जर झाली तर, पण मला तुमचं काम करायचं आहे, समजलं ना? चल लवकर चल.
गावठाणच्या माणसा जो भूमी अभिलेखमधले जो मोहोड आणि तो दुसरा एक व्यक्ती होता त्यांनी म्हटलं की आता जाऊ नाही द्यायचं म्हणे मॅडमला, आता दार बंद करा म्हणे आणि धरा म्हणे आणि बस मॅडम तुम्ही आता बाहेर नाही जायचं आहे म्हणे, असं म्हणून त्यांनी बाहेरच्या कार्यालयाचं जिल्हा भूमी अधीक्षकचं जे अगदी बाहेरचं गेट आहे, जे फाटक म्हणतो आपण, ते बंद केलं आणि ते बंद केलेलं दिसू नये म्हणून तिथे कुठलं तरी शासकीय वाहन लावलं. आता ते शासकीय वाहन पोलिसांचं होतं की भूमी अभिलेखची गाडी होती, जीप होती, ते मला कळत नाही.
ते लावून ठेवलं आणि एका बाजूनी त्या प्रेमलता वाघाडे मॅडम उभ्या राहिल्या अशा आडव्या पूर्ण येऊन र समोर की ते दार बंद आहे हे दिसू नये. त्यानंतर दरवाजा बंद करताना देखील प्रेमलता वाघाडे नावाच्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालयाच्या एकाही कर्मचाऱ्याला रोखलं नाही. वास्तविक पाहता त्यांना कार्यालयाचे दरवाजे बंद करण्याचा कुठलाही अधिकार नव्हता. त्यांनी मला माझ्या मर्जीविरुद्ध स्थानबद्ध केलं. या दरम्यान मी त्यांना जवळपास घाबरून मी घाबरली आणि त्यांना मला वॉशरूमला जायचं आहे असं म्हटलं की जेणेकरून मला बाहेर जाता येईल, परंतु त्यांनी मला वॉशरूमला सुद्धा जाऊ नाही दिलेलं होतं. आणि मी त्या दरवाजे बंद केलेले आणि आणि माझ्या आजूबाजूला असलेले त्या सगळे पंधरा वीस लोक जे माझ्या अंगावर आलेले होते, धरा रे पकडा रे, आता हिला सोडू नका, दरवाजे बंद करा, या सर्व प्रकारांनी प्रचंड मानसिक आघातात गेली. आणि त्याच वेळी माझी मासिक पाळी आली आणि ते मासिक पाळी आल्यानंतरचं ते ब्लिडिंग ते सर्व त्या कार्यालयाच्या फ्लोअरवर पडत होतं. पोलिसांनी लेडीज असा लेडीज होत्या, जेंट्स होत्या, सगळ्यांनी मिळून हिसकावलं.
आणि लेडीज नाही होती?
जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालयाच्या बायका, महिला कर्मचारी, पुरुष कर्मचारी सगळ्यांनी केलं मॅम. माझा भयंकर विनयभंग केला.
मग तुम्ही हे पोलिसांना सांगा ना.
पोलीस असता आरोपी आहे मॅम, पोलीस असता पहा ना तुम्ही, पोलीसच आहे सगळे तिथं की बाहेर उभं राहणं पण मुश्किल झालं.
तिथं दुसऱ्या
कसं करणार आहे मॅम, काय करणार आहे?
काय हेल्प करणार आहे?
तुम्हाला पण त्रास देईल मॅम त्या, दूर राहा माझ्यापासून. मी फक्त इथे आले की इथे काही करणार नाही एवढ्या लोकांच्या. ही कोणची पद्धत झाली? अमानवी वागणं आहे मॅम, अमानवी वागणं आहे.
तुम्ही कोण आहे?
अरे मॅम रोजच्या रोज आमच्या सोबत आता शासकीय कार्यालय आहे, तुम्ही विचार करा, जिथं समोर पोलीस स्टेशन आहे, जिथं बाजूला एस पीचं ऑफिस आहे, समोर जिल्हाधिकारी कार्यालय आहे, मागे कोर्ट आहे, अशा जागेवर कोण विचार करेल की आपल्यासोबत असं काही होऊ शकते, आपल्याला अशा प्रकारे त्रास देऊ शकतात, मारामारी करू शकतात.
कोणी हेल्प नाही करत अशा वेळेस ताई.
हा सर्व प्रकार घडतानाही गाडगेनगरचे तीन पोलीस ऑन स्पॉट क्राईम स्पॉटवरती उपस्थित होते आणि त्याच्यानंतर त्यातल्या एकाही पोलिसांनी सदर कार्यालयातल्या कर्मचारी जो ढगे, त्याच्यानंतर त्या कार्यालयातला एक परिचर होता किंवा कार्यालय सहाय्यक आहे मला माहीत नाही, तो व्यक्ती व्हिडिओमध्ये दिसतो तो, आणि त्या कार्यालयातल्या दोन तीन महिला कर्मचारी, पोलीस महिला ही सुद्धा माझ्या त्या क्षणांचं, माझ्या ब्लिडिंग होतानाच्या, माझ्या अंगावर येतानाच्या लोकांचं व्हिडिओचं रेकॉर्डिंग करत होत्या. महिला पोलीससुद्धा आणि त्या कार्यालयातले पुरुष कर्मचारीसुद्धा माझ्या ब्लिडिंगचं रेकॉर्डिंग करत होते. त्याच वेळेला त्या ब्लिडिंगसोबत मला युरिन पास होत होती, त्याचंसुद्धा रेकॉर्डिंग ते व्यक्ती करत होते.
हे सर्व प्रकार पाहिल्यानंतर मी भयंकर भयंकर शॉकमध्ये गेलेली आणि मला काही कळत नव्हतं. ॲक्च्युली मी भीतीपेक्षाही एका स्त्री सुलभ लज्जेने त्यावेळेला मेंटल शॉकमध्ये गेलेली की आपल्या अशा कंडिशनचं शूटिंगसुद्धा हे लोकं कसे करू शकतात आणि महिला पोलीस हा तमाशा कसा बघू शकते, ज्यांचं काम होतं की मला तिथे त्या अधिकाऱ्यांपासून वाचवणं आणि सुरक्षितपणे बाहेर काढणं, त्याच महिला पोलीस माझ्या त्या प्रसंगाचं व्हिडिओ शूटिंग करत होत्या. साधारणतः अकरा वाजून पंचेचाळीस मिनटं त्या व्हिडिओमध्ये त्यांच्याच कार्यालयातली घड्याळ दिसते. हा प्रकार सुरू होता अकरा वाजल्यापासून बत्तीस अकरा वाजून एकोणतीस मिनिटापासून तर पावणे बारापर्यंत त्यांचं शूटिंग चालू होतं त्या सगळ्या प्रकरणाचं. त्या सगळ्या प्रकरणाने मी भयंकर शॉकमध्ये गेलेली, मला काही सुचत नव्हतं. कार्यालयात एकही दुसरा नागरिक उपस्थित नव्हता, सामान्य नागरिक, फक्त कार्यालयाचे कर्मचारी आणि पोलीस स्टेशनचे कर्मचारी. त्यानंतर जेव्हा ते ब्लिडिंग झालं त्यावेळेला त्याच्यामागे एका कोणातरी माणसाच्या त्या भूमी अभिलेखच्या लक्षात आलं असेल, तो म्हणाला नाही मॅडम आम्हाला काही त्रास होत नाही म्हणे, तुम्ही जा म्हणे इथून. तर तरीसुद्धा त्या पोलीस कर्मचाऱ्यांना माझी दया आलेली नाही. त्याच्यानंतर मी तिथे शॉकमध्ये गेल्यानंतर त्या खुर्चीवर बसली. खरं तर आता जेव्हा ते मी व्हिडिओज बघते त्यावेळेला काय चालू होतं ते त्यावेळेला मला स्वतःलाही कळत नव्हतं. मी खुर्चीवर बसलेली आणि त्या खुर्चीवरती मला पाणी प्यायचं होतं, तर इतक्या भयंकरीच्या डिप्रेशनमध्ये की मला ते पाणीसुद्धा तोंड उघडून पिता येत नव्हतं. माझ्या तोंडाला पूर्ण फेस आलेला सुद्धा त्या व्हिडिओमध्ये क्लिअर दिसतोय. अशा परिस्थितीमध्ये जेव्हा मला काहीच सुचत नव्हतं तेव्हा त्या महिला पोलीस कर्मचाऱ्यांनी माझ्या हातून तो मोबाईल घेतला आणि तो हिसकावून घेतला. त्या मोबाईल हिसकवायसाठी त्या बाईनी माझी मान अशी खाली दाबली, एक उजवा हात हे केला आणि इकडच्या हाताला ओरबाडून तिने तो माझा फोन हिसकावून घेतलेला. आणि त्याच्यानंतर ती आपल्या दुसऱ्या महिला सहकारीला म्हणाली की या कार्यालयात वरती सी सी टी व्ही नाही आहे म्हणे, तू पहिले मोबाईल घे, व्हिडिओ डिलीट कर आणि मग हिला मारू म्हणे. आता तिथपर्यंत समजा त्या शॉकमधून बाहेर निघेपर्यंत मला एक पाच दहा मिनिटाचा वेळ लागला. माझा मोबाईल त्या तीन बायकांच्याच हातात होता तिथपर्यंत जवळपास पाच सात मिनटं काहीतरी. आणि जसं तिने म्हटलं की ते सी सी टी व्ही नाही आहे, तू पहिले व्हिडिओ डिलीट कर, म्हटलं बापरे आता जर माझे व्हिडिओ डिलीट झाले तर मी आयुष्यात कधीच याच्यातनं सुटणार नाही म्हटलं. मग त्याच्यातनं कसं बसं मी तिथे जाऊन त्या तीन ज्या महिला होत्या, मला ते नावही आठवत नाही किंवा त्यावेळेला काय घडलं तो इन्सिडंटही आठवत नाही एक्झॅक्ट, पण मी माझा मोबाईल त्या तीन बायका, तीन चार बायका होत्या त्यांच्या हातातनं परत मिळवला. आणि तेवढ्या वेळात तिने ते माझं जे फेसबुक लाईव्ह चालू जे होतं ते फेसबुक लाईव्ह डिलीट केलेलं होतं.
पण त्यांना ते माझ्या फो फोटो अल्बम जो असतो त्यातला ते ऑपरेट नसेल करता आलं किंवा काय, म्हणजे आता मला पण नीटसं आठ आठवत नाही, पण ते तेवढं काही डाटा तो सुरक्षित राहिला. एक मोठा व्हिडिओ आणि ते जे सगळं प्रकार जे चित्रीकरण झालेलं होतं, फक्त त्या पोलिसांनी जो माझ्या हातातनं मोबाईल हिसकावून घेण्यापासून तर तो मला परत मिळेपर्यंत, जसा तो परत मिळाला मी दरवाजे उघडले आणि रस्त्यावर पळत आली की पोलीस मारहाण करत आहे. रस्त्यावर जो दिसेल त्याला थांबवत होती की दादा ओ दादा थांबा प्लीज, मला मदत करा, ओ ताई थांबा मला मदत करा.
दादा दादा दादा, पोलीस मारझोड करत आहे हो या महिला पोलीस. कार्यालयात नक्कल मागितली तर मदत करा हो दादा. दादा, ओ ताई, ओ ओ दादा, दादा, ओ दादा, ओ दादा, ओ दादा, दादा, हे जिल्हा भूमी अधीक्षक कार्यालयात पोलीस बोलवून मारझोड करत आहे ओ दादा. त्या महिलेनं पा माझे हात पाय ओढले पूर्ण, हिसकवला मोबाईल हिसकवण्याचा प्रयत्न केला हो मॅम. अरे अरे कोणीतरी वाचवा रे, वाचवा रे या पोलिसांपासून. हे पा, हे पा, अजूनही सगळे जमले हो, नुसते हाताखाची करून या मार्शल यांना ओढाताणी केली कार्यालयात. आम्ही जेव्हा कंप्लेंट करायला आलो, आई ग, अरे कोणी आहे का इथं, कोणी आहे का? पोलिसात जनतेचे दुश्मन झाले हो दादा. ओ ताई, हे जे पोलीस आहे ना, अक्षरशः असं ओरबाडून काढलं हो कार्यालयात. आई ग, जिल्हाधिकारी इथून समोरच आहे माझ्या. आज जिल्हाधिकारी कार्यालय समोर असून जर एका महिलेवर असे पोलीस आक्रमण करत आहे, मारा मारामारी करत आहे, पाणी सुद्धा नाही पिऊ दिलं त्यांनी, पाणी मागून राहिलं लोकांच्या समोर.
तिथे पोस्ट ऑफिसच्या बाजूला एक पुस्तकं काहीतरी विकते, ते पाकिटं वगैरे विकणारी बाई असते, तिलासुद्धा मी म्हटलं की ताई प्लीज मी तुमच्याजवळ बसू का, म्हटलं पोलीस मला असं असं करतायत. ती बाई पण म्हणाली की ताई तुम्ही ते बसू नका म्हणे, हे आम्हाला धंदा करू देणार नाही. मग कसं बसं प आणि तेवढ्या वेळात ती जी प्रेमलता वाघाडे नावाची जी महिला पोलीस होती ती परत आतमध्ये आली, रस्त्यावर आली आणि रस्त्यावर येऊन तिने मला ते ज्या माझ्या नक्कल अर्ज होते त्याचे कागद आणून दिले आणि सांगितलं की म्हणे मॅडम हे घ्या म्हणे तुमचे कागद म्हणे, त्यांना पैसे नको म्हणे, ते तुम्हाला फुकटात देत आहे म्हणे.
अस्वीकरण. City News Channel वर राजकीय, सामाजिक, धार्मिक कार्यकर्ते, प्रशासकीय अधिकारी, कर्मचारी किंवा कोणत्याही व्यक्तीने व्यक्त केलेले विचार अथवा माहिती ही त्यांची वैयक्तिक मते आहेत. त्या मतांशी City News Channel ची सहमती असणे आवश्यक नाही.